नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं युनिक मराठीमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना झाली तर सगळे म्हणा लागले की लाडका भाऊसाठी हे सरकार काय करणार, लाडका भाऊसाठी काय, तर स्वतः मुख्यमंत्री विठुरायाची पूजा केल्यानंतर त्यांनी घोषणा केली की लाडका भाऊ योजना पण आपण आणणार आहोत. लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहेत, हे सर्व माहिती आपण बघू शकता. इथं आपण ही माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्यशिक्षण योजनेची संक्षिप्त माहिती, इथं आर्थिक तरतूद दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य पद्धती स्वरूप दिलेले आहे, त्यानंतर योजनाचे ठळक वैशिष्ट्ये, जे वैशिष्ट्ये आहेत ते आपल्या इथं सांगण्यात आलेले. जे वैशिष्ट्ये आपण बघू शकता मित्रांनो, सदर कार्यप्रशिक्षण इंटर्नशिपच्या कालावधी सहा महिने असेल, कालावधी उमेदवार या शासनाबरोबर विद्यावेतन देण्यात येईल. इंटर्नशिप करण्यात येईल त्या विद्यार्थ्यांना विद्यावेतन देण्यात येईल. तर विद्यार्थ्यांना देताना मित्रांनो इथं डी बी टी करण्यात येईल, डायरेक्ट जे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आहे ते ट्रान्सफर करण्यात येईल पैसे. मग ते पैसे अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाले, त्यासाठी पात्र कोण आहेत, आता जे अपात्र आहेत पात्र आहेत ते कसं ओळखायचं. लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज राहिले आहेत, ज्यांना अर्ज करायचे आहे ते अर्ज केले नाहीत पण अर्ज करण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे, ॲपचा प्रॉब्लेम येत आहे, त्यांनी नक्की आमचा व्हिडिओ जाऊन बघा, आपण व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो. तर इथं बघू शकतो तुम्ही उमेदवारांची जी कागदपत्रे लागणार आहेत आपण ते बघूया. आता जे उमेदवाराची पात्रता, पात्र जे असणार आहे इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, उमेदवाराची किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस असणे गरजेचं आहे. कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असणे गरजेचं आहे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. म्हणजे मिनिमम जे क्वालिफिकेशन झाले असावे ते एच एस सी म्हणजेच बारावी पास असणे गरजेचं आहे. तिसरे जे मित्रांनो आहे ते उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवास असला पाहिजे, ही गरजेचं आहे मित्रांनो. उमेदवार जे आहे ते महाराष्ट्राचाच असला पाहिजे. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे म्हणजे आधार सीडिंग जे म्हणतात ते असावे. उमेदवाराचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या म्हणजे थोडक्यात रोजगार महास्वयं गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. ही जे आहेत ते असे विद्यार्थी हे पात्र असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो आता पैसे किती भेटणार आहेत ते आपण बघूया. जे विद्यार्थ्यांना पैसे भेटणार आहेत मित्रांनो ते इथं बघू शकता. जी बारावीचे विद्यार्थी आहेत किंवा बारावी पास विद्यार्थी आहेत त्यांना महिन्याला सहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येणार. जी I T I झालेली आहे किंवा ज्यांची डिप्लोमा I T I असे प्रकारे झालेले आहे त्यांना आठ हजार रुपये, ज्यांची डिग्री झालेली आहे, पदवी झालेली आहे, पदवीधर आहेत ते त्यांना दहा हजार रुपये महिन्याला देण्यात येणार. तर मित्रांनो ही योजनेचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. तुम्ही कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकता हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपण एक व्हिडिओ बनवूया, त्याच्यावर आपल्याला हा व्हिडिओ टाकण्यात लेट झाला. जर कोणाला लाडकी बहीण योजनेचं जर भरण्यास अवघड होत असेल किंवा समजत नसेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे किंवा आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसं भरायचा ते बघू शकता. त्याच्यामध्ये काय अडचण येत असेल तर आपल्याला कमेंट करू शकता, आपण नक्की कमेंटचा रिप्लाय लवकरात लवकर देऊया. तर भेटूया मित्रांनो पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला धन्यवाद.